परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकरांच्याबद्दल जे पार्लमेंटमध्ये गृहमंत्री अमित शहाने जे वाचाळ वक्तव्य केलं, त्याचा पहिल्यांदा सोलापूरकरांच्या वतीनं आणि एक माजी महापौर सुशीला आबुटे माझ्या वतीनं कुटुंबाच्या पहिल्यांदा मी निषेध व्यक्त करते. वास्तविक पाहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उंची, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचा प्रगाढ अभ्यास ह्या सगळ्यांची ह्या लोकांना जाण नसावी असं मला वाटतं. कुठेतरी या ठिकाणी आंबेडकर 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 हे जे ते उच्चारले त्यांनी नाव, त्याच्यामध्ये एक उपरोधिकता दिसून आली, त्याच्यामध्ये एक खोचकपणा होता, त्याच्यामध्ये एक राग होता आणि म्हणून त्यांनी हे विधान केलेलं की आंबेडकरांचं नाव घेण्यापेक्षा तुम्ही जर देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता. देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला मग तडीपार पण केलं नसतं. तुम्ही देवाचं नाव घेतलं असेलच त्यावेळी, मग तुम्हाला का तडीपार तरी करा करावं लागलं? देव देवाने थांबवायला पाहिजे होतं तुम्हाला. लोक काय म्हणतात, लोकांनी काय केलं ह्यापेक्षा तुम्ही या ठिकाणी तुमच्या हातात दे जनतेनं राज्य दिलेले चालवायला, पार्लमेंट तुमच्या हातात आहे, लोकसभा आहे. तुम्ही संविधानाच्या प्रत्येक मिनिटापासून आणि प्रत्येक क्षणापासून द्वेष करता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा द्वेष करता. तुम्हाला या ठिकाणी फक्त साडेतीन टक्के लोकांचंच राज्य आणायचं आहे आणि गोरगरिबांच्यावरती अन्याय करायचा हे स्पष्टपणे दिसतं. अब की बार चारसो पार हे त्यांना जमलं नाही आणि म्हणून त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड घोळ घातला. तेवढा घालूनही त्यांना विश्वास नव्हता की त्यांची सीटं येतील निवडून, म्हणून त्यांनी इतका प्रमाणात घोळ घातला की जिथं चारशे मतदार असतील तिथं त्यांनी सहाशे सातशे त्या ई व्ही एम मशीनमधनं मतदान बाहेर आलं. आणि हे लोकांनाही कळून चुकलं की या ठिकाणी भाजप लोकांच्या डोळ्यामध्ये धूळफेक करते. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी घटना लिहिली, देशातल्या लोकांसाठी घटना लिहिली, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना आज अधिकार दिलेले आहेत, ज्या महिला आज पार्लमेंटमध्ये बसलेल्या आहेत, ज्या राष्ट्रपती झालेल्या आहेत, ज्या पं पंतप्रधान होत आहेत, ज्या मुख्यमंत्री होत आहेत, त्याचं श्रेय सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. हे तुम्ही बघत नाही. बे बेरोजगारी बघत नाही, महागाई बघत नाही, लोकांच्यावर अन्याय अत्याचार बघत नाही, बलात्कार बघत नाही. मणिपूरमध्ये तुम्ही त्या ठिकाणी लोकांना त्रास होतो तो पाहताय, फक्त तुम्हाला एवढं दिसतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव का घेता, म्हणजे किती द्वेष भरलेला आहे. तुमच्या नशिबानं तुम्हाला सत्ता मिळालेली आहे. मोदी साहेबांनी काय केलं आत्तापर्यंत? तुम्ही मोदींना मोदी म्हणता, हां, मोदी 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 करता, मोदी साहेब म्हणता किंवा मोदी भैया म्हणता किंवा मोदी काय जे असेल भाई म्हणता, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे सगळ्या बाबासाहेब याचा अर्थ काय? बाबा म्हणजे काय? या देशातल्या प्रत्येक घटकातल्या प्रत्येक माणसाचे ते बाबा आहेत, ते वडील आहेत, पिताजी आहेत, बाप आहेत ते, आणि तुमचे पण ते बाप आहेत. आणि अशा व्यक्तीला तुम्ही एकेरी नावाने हाक मारता, तुम्हाला जराही काही वाटत नाही जनाची नाही तर मनाची तरी. काय संस्कार करताय तुम्ही देशातल्या नव तरुणांच्यावरती? देशातला नवतरुण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पूजतो, वंदनीय मानतो, आणि त्या व्यक्तीची तुम्ही आज पार्लमेंटमध्ये विटंबना करता. थोडी तरी जरा काहीतरी वाटायला पाहिजे. म्हणजे कुठं चाललंय राजकारण, किती गलिच्छ राजकारण चाललंय. एकेकाळी पण राजकारण होतं, मीही राजकारणामध्ये बऱ्याच वर्षापासून काम करते, पण असं इतकं खालच्या थराला कधी राजकारण गेलेलं नव्हतं. आणि म्हणून मला म्हणायचं की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथेही हे हे लोक बोलतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकट्या एकट्याने कुठे घटना लिहिली, मग कुणी कुणी लिहिली घटना? सात लोक जे होते त्यातले एक माणूस त्यातला मृत्युमुखी पडला, एक फॉरेनला निघून गेला, दोघांनी राजीनामे दिले आणि एक तर त्या ठिकाणी जमत नाही म्हणून सांगितलं. शेवटी रात्रंदिवस बसून दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अहोरात्र स्वतःच्या तब्येतीची पर्वा प प पर्वा न करता लोकांच्या हितासाठी, लोकांसाठी ह्यांनी हे संविधान अर्पण केलं. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे सगळं तुम्ही त्याग, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचा बाकी हे सगळं विसरता. आणि एकूण एक काँग्रेसने काय केलं आणि काँग्रेसने रत्न भारतरत्न पुरस्कार दिला नाही आणि काँग्रेसने त्या ठिकाणी त्यांना पाडलं. अरे कोणी कुणाला पाडत नाही, सगळे एकमेकाला पाडतात, सगळे एकमेकाला त्या ठिकाणी करतात. झालंच एखाद्याच्या अज्ञानामुळे किंवा काय अडचण असेल किंवा काहीतरी असेल, पण तुम्ही तो पॉईंट बाजूला ठेवा आणि बाकीचे जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते का नाही घेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आज अमित शहा तिथं मंत्री आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आज मोदी मुख्यमंत्री पंतप्रधान झालेले आहेत.
बाबासाहेबांना
हे विसरून चालणार नाही तुम्हाला.
बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देण्यामध्ये एकोणीसशे नव्वद उजाडलं, ते देखील व्ही पी सिंग पंतप्रधान होते, त्यांनी दिले. काँग्रेसच्या काळामध्ये नेहरूंनी स्वतः असताना स्वतःला भारतरत्न म्हणून घोषित केलं, सन्मान मिळवला. बा इंदिराजींनी देखील त्यांना भारतरत्न मिळालं आणि पंतप्रधान राजीव गांधींना देखील त्वरित भारतरत्न प्रदान करण्यात आलं. मग एवढं उशीर का एवढ्या मोठ्या थोर व्यक्तीला भारतरत्न मिळण्यामध्ये?
हे बघा, तुम्ही भारतरत्न कुणाला मिळालं, कधी मिळालं आणि कसं मिळालं हा हा विषय थोडा आपण बाजूला ठेवूया. पण ह्याचा ह्याचा अर्थ असा नव्हे की तुम्ही भारतरत्न दिलं नाही म्हणून तुम्ही डॉक्टर बाबासाहेब तुम्ही भारतरत्न रत्न देऊन केलं काय? एकेरी नावाने तुम्ही त्यांचा अपमान करता. तुम्ही भारतरत्न दिलं, तुम्हाला त्यांना भारतरत्न द्यावंसं का वाटलं? राजकारणामुळे द्यावंसं वाटलं, तिथे राजकारण केलं तुम्ही. मग तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल जर एवढा नितांत आदर होता, इतकं प्रेम होतं, तर मग तुम्ही एकेरी नावाने का बोलताय त्यांच्याबद्दल? त्यावेळी तुम्हाला काही वाटलं नाही? इकडून लात मारायची आणि पाया पडायचं असं काम चालू आहे का भाजपचं? हे चालून घेणार नाही जनता सामान्य. आणि आज राजकारणामध्ये लोक मुठभर लोक बोलत असतील आंबेडकरांबद्दल, पण आज जर देश पेटून उठला तर कुणी कुणाला माफ करणार नाही. प्रत्येक राज्यामधल्या लोकांचं म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आम्ही या ठिकाणी देशामध्ये आहोत. प्रत्येक मुस्लिमांचं म्हणणं आहे, प्रत्येक सवर्ण जसं पिछडे जातीचे लोक जे आहेत मागासवर्गीय बहुजन वर्ग, त्यामुळे आज आम्ही इथं आहोत. नाहीतर मग आम्हाला या ठिकाणी काय दिसलं तर परत मनुस्मृती, पुन्हा मागचे दिवस पुढे पुढे, हे चालणार नाहीये. म्हणून अमित शहानी या ठिकाणी बोलताना थोडंसं काळजीपूर्वक बोलावं आणि त्यांनी सरळ सरळ माफी मागावी आणि राजीनामा द्यावा. काय त्यांना अधिकार आहे हो? अमित शहा काय धुतल्या तांदळासारखे आहेत का? अमित शहानी बोलावं की मला तडीपार केलं होतं तरी मी गृहमंत्री झालो, ती पुण्याई फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे, हे बोलावं ना अमित शहानी. हे का नाही बोलत? मी चायवाला होतो, चाय बेचून मी इथं आलो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेमुळे मी ह्या ठिकाणी पंतप्रधान झालो, हे बोलावं ना त्यांनी. हे तर हे उपकार तुमच्यावरती केलेले असताना तुम्ही आंबेडकर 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 का म्हणता? त्या नावाचा तुम्हाला एवढा राग, एवढा द्वेष का?
अदानी अंबानीचं नाव घ्यायचं का मग आम्ही? हां, ते चालतं तुम्हाला, ते चालतं तुम्हाला आणि हे नाही चालत. लोकांनी बोलले आणि लोकांना कोणी काही पैसे देऊन बोल म्हटलेलं नाही आहे. लोकांच्या अंतःकरणापासून नाव ते बाहेर पडतं. अभिमान आहे तो आमचा, तो स्वाभिमान आहे आमचा.